नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया टॉप टेन घडामोडी. भारतात आलेले पाचशे नऊ पाकिस्तानी नागरिक शुक्रवारपासून तीन दिवसांमध्ये अटारी वाघ सीमेवरून पाकिस्तानात परतलेत. केंद्र सरकारने पाकिस्तानी नागरिकांसाठी बारा प्रवर्गातील अल्प मुदतीच्या व्हिसाधारकांना देश सोडून जाण्यासाठी दिलेली मुदत काल संपली असून एकूण पाचशे नऊ पाक नागरिक माघारी गेलेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री जे पी नड्डा यांच्या हस्ते छत्रपती संभाजीनगरमध्ये टू बीम तंत्रज्ञानाद्वारे कर्करोग उपचार सुविधेचं उद्घाटन करण्यात आलं असून मराठवाड्यातील कर्करोग रुग्णांसाठी एक मोठा टप्पा पूर्ण झालाय. यावेळी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री अतुल सावे, खासदार डॉक्टर भागवत Karad व इतर मान्यवर उपस्थित होते. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील तणाव वाढलाय. त्या पार्श्वभूमीवर तीस एप्रिल रोजी ब्राझीलमध्ये ब्रिक्सची बैठक होणार आहे. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी या बैठकीला उपस्थित न राहण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे भारतीय ब्रिक्स शेर्पा या बैठकीत भारताचे प्रतिनिधित्व करणार असल्याचं कळतंय. माजी उपसेना प्रमुख आणि बॉम्बे सॅपर्सचे colonel commandant lieutenant general S Pattabhiraman यांचं निलगिरी जिल्ह्यातील वेलिंग्टनच्या लष्करी रुग्णालयात निधन झालं असून ते अठ्ठ्याहत्तर वर्षाचे होते. अमेरिका चीन व्यापार युद्धाच्या पार्श्वभूमीवर ॲपलने मोठा निर्णय घेतलाय. दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीपासून अमेरिकेत विकले जाणारे सर्व आयफोन भारतात बनवण्याची ॲपलची योजना आहे. चीनमधील टॅरिफ अनिश्चिततेपासून वाचण्यासाठी ॲपल उत्पादन धोरणात बदल करते. सध्या फॉक्सकॉन आणि टाटा इलेक्ट्रॉनिक्स भारतात मोठ्या प्रमाणावर आयफोन तयार करते. लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याच्या चर्चांना अर्थमंत्री अजित पवार यांनी पूर्णविराम दिलाय. रत्नागिरीत बोलताना त्यांनी स्पष्ट केले की अडीच लाखांपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या महिलांना मिळणाऱ्या दीड हजार रुपयांचा लाभ सुरूच राहील. ही योजना थांबण्याचा सरकारचा कोणताही विचार नाही. मात्र एका योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाहीये, असे अजित पवार यांनी स्पष्ट केले. मध्य प्रदेशाच्या मंदसौर जिल्ह्यात भीषण अपघात घडला. या अपघातामध्ये दहा जणांचा मृत्यू झाला असून चार जण गंभीर जखमी झाले आहेत. भरधाव वेगात असलेल्या कारनं आधी दुचाकीला धडक दिली आहे, त्यानंतर ती कार विहिरीत जाऊन कोसळली आहे. या घटनेत दहा जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. भविष्यातील पुण्याचा विकास करण्यासाठी मोठ्या रस्त्यांचं जाळं विणणं आवश्यक आहे. Pune महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचा संपूर्ण विकास आराखडा रद्द करून नव्यानं रस्त्यांची निर्मिती करायची असून नगर रचना योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याचा विचार असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय.
छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक राष्ट्रीय दर्जाचे व्हावे यासाठी शासन प्रयत्नशील आहे, असे विधान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. स्मारकाला भव्यता आणण्यासाठी पुरातत्व व बांधकाम विभागानं अन्य मोठ्या प्रकल्पांचा अभ्यास करून सूचना सादर कराव्यात, असे निर्देशही त्यांनी दिले. संगमेश्वर तालुक्यातील कसबा येथील कर्णेश्वर मंदिराला भेट देऊन छत्रपती संभाजी महाराज स्मारक जतन, संवर्धन आणि परिसर विकास संदर्भात आयोजित बैठकीत ते बोलत होते. I P L दोन हजार पंचवीस मध्ये मुंबईने हार्दिक पंड्या यांच्या नेतृत्वात घरच्या मैदानात वानखेडे स्टेडियममध्ये लखनौ सुपर जायंट्सवर एकतर्फी आणि सहज विजय मिळवलाय. मुंबईचा हा मोसमातील सलग पाचवा विजय ठरलाय आणि यामुळेच मुंबईचा प्ले ऑफचा मार्ग आणखी मोकळा झालाय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप टेन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.